Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
Solapur महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी महात्मा गांधी प्राणी संग्रहालयाला भेट देत सुरू असलेल्या विविध विकास कामांची पाहणी केली. जिल्हा नियोजन समिती योजनेअंतर्गत सुरू असलेल्या व्हेटरनरी हॉस्पिटल बांधकामासह NTPCच्या CSR निधीतून सुरू असलेल्या 4 पिंजऱ्यांच्या बांधकामाची प्रत्यक्ष पाहणी करून प्रगतीचा आढावा घेतला. पाहणी दरम्यान आयुक्त डॉक्टर ओम्बासे यांनी संबंधित अभियंते आणि अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले की कामात गतीही हवी आणि गुणवत्ता देखील. निश्चित मुदतीत सर्व प्रकल्प पूर्ण व्हावेत. तसेच त्यांनी प्राणी संवर्धन, प्राण्यांच्या आरोग्य सुविधा, पर्यटन सुविधांबाबत प्राधान्य देऊन कामे जलद गतीने पूर्ण करण्याच्या सूचना केल्या. महानगरपालिकेच्या वतीने प्राणी संग्रहालयातील सुविधा आधुनिक करण्यासाठी आणि प्राण्यांच्या आरोग्य सेवा अधिक सक्षम करण्यासाठी विविध योजना राबवल्या जात असून नागरिकांना लवकरच नव्या रूपात प्राणी संग्रहालय बघायला मिळणार आहे.